सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल तालुक्यातील बानगे इथल्या पूरग्रस्तांचं पुनर्वसन करण्यासाठी देण्यात येणाऱ्या जागेची पाऊस कमी झाल्यानंतर लवकरच तातडीनं मोजणी केली जाणार आहे. तसंच करनूर इथल्या त्र्याहत्तर पूरग्रस्तांच्या जागेच्या मागणीचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवण्यात आलाय. त्यानंतर या पूरग्रस्तांचं स्थलांतर करण्यात येईल अशी माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. तालुका आढावा बैठकीत ते बोलत होते. पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी कागल तालुक्याची आढावा बैठक घेतली. कागल तालुक्यातील नदीकाठच्या काही गावातील नागरिकांना दरवर्षी पुराच्या पाण्याचा सामना करावा लागतोय. तालुक्यातील बानगे गावातील अंबी आणि कदम गल्लीतील कुटुंबांना पुराच्या पाण्याचा त्रास सहन करावा लागतोय. त्यातील सुमारे चाळीस कुटुंबांचं पुनर्वसन करण्याचा निर्णय शासनानं घेतला होता. गावातील गायरानात या कुटुंबांचं पुनर्वसन केलं जाणार होतं. मात्र या कुटुंबांना अद्याप जागा न मिळाल्यानं ही कुटुंब पूरबाधित जागेत वास्तव्य करतायत. बाधित कुटुंबांना दिल्या जाणाऱ्या जागेची मोजणी झालेली नाही, मोजणीसाठी लागणारी रक्कम भरलेली नाही, त्यामुळे हा प्रश्न निर्माण झाला होता. जागेच्या मोजणीसाठी लागणारी रक्कम आता भरली असून सतत पाऊस पडत असल्यानं जागेची मोजणी लांबणीवर पडली आहे. पाऊस थांबल्यानंतर लवकरच गायरानातील जागेची मोजणी केली जाईल, त्यानंतर पूरग्रस्तांचं पुनर्वसन करण्यात येणार असल्याचं मंत्री मुश्रीफ यांनी सांगितलं. करनूर गावातील त्र्याहत्तर पूरग्रस्तांच्या जागा मागणीचा प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवण्यात आलाय. या पूरग्रस्तांनी बाधित जागा सोडण्याची हमी प्रतिज्ञापत्रातून दिली आहे. त्यामुळं हाही प्रश्न लवकरच मार्गी लागणार असल्याचं मंत्री मुश्रीफ यांनी स्पष्ट केलंय.